नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. मी आज आराराबांच्या जीवनावरची कविता, त्या कवितेचं वाचन करणार आहे. आराराबांची आई आराराबांना माणसानं कसं जगावं, माणसानं कसं वागावं या संबंधीचा उपदेश करते आहे. स्वर्गीय आराराबा पाटील यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. कवितेचं नाव ऋणाईत. काळजी करू नको बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. धन बी नाही आणि दौलत बी नाही, फाटकाच किरे संसार आपला. पर बाळा तुला मात्र शिकलं पाहिजे. दिन की मी घरनं भाजी भाकरी चांगली वंगाळ म्हणू नक. तुझ्या मनगटाव तू कमव आणि शिकून लई मोठा हो, आभाळा एवढा मोठा हो. आणि एक मात्र ध्यानात ठेव बाळा, माणसानं पद सांभाळून वागावं. का घाम माणसाला बळ बी देतो आणि धन बी देतो. काळजी करू नकस बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. भाऊबंदाचा तिढा आणि दैवाचा फेरा आबा कुणाला चुकला, दोष कुणा कुणाला द्यायचा. झुरणी लागून धनी गेलं, मालकाने सगळ्यासनी पोरक केलं. रडू नकस बाळा, रडू नकस बाळा, माझ्याकडं बघ. अजून वाघाला दाव लावायची ताकद आहे माझ्या मनगटात. आणि एक मात्र ध्यानात ठेव, माणसानं आपलं नशीब आपणच घडवावं. काळजी करू नका बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. शिकलं पाहिजे आबा तुला, शिकलं पाहिजे आबा तुला, तुझ्या मागणं तुझी भावंड शिकतील. नाचारगत जाईल आपलं. दिसकाय भाकरी बांधून वस्तीला येत नाहीत, हे बी दिवस जातील. आणि आबा, ज्याला कुणी नसतं त्याला देव असतो, ज्याला कुणी नसतं त्याला देव असतो. आणि एक मात्र ध्यानात ठेव बाळा, कष्ट केलं की उकंड्याचा बी पांग फिटतो. काळजी करू नको बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. सदरा नाही आणि इजार बी नाही, सदरा नाही आणि इजार बी नाही.
रडू नका आबा, रडू नका आबा, मी तरी काय करू र. अरे खाणारी तोंड जगविता जगविता माझा जीव हांब कुठे आलाय र. होय, खाणारी तोंड जगिवता जगिवता माझा जीव हांब कुठे आलाय. आबा तू मात्र मनघट कर, उठ, घे ते गटुळे इकडं. त्या गटुळ्यात तुझ्या बाची कापड आहेत, तुझ्या बाची कापड आहेत. असा का करतोयस रे आबा? अरे मी तर कशी देऊ र माझ्या हातानं माझ्या मालकाची कापड तुला कशी देऊ? मालकाच्या नुसत्या आठवणीनं बाळा उमाळ सुटत्यात र. तू मात्र मन घट कर, घे ते गटुळ आणि काढ ती जुनी तुझ्या बाची कापड, तुझ्या मापाची अंग करून घाल अंगाला. आणि एक मात्र ध्यानात ठेव, कापाड अंगाची लाज झाकत, पण तू मात्र मनाचं दार उघडं ठेव. काळजी करू नकस बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. वकील झालास म्हण, घराण्याचा पांग फेडलास बाळा, पेड कुठलं वाटू र. जा देवापुढं साखर ठेव. उपाशीच आहे सकाळच्या, बुटीत एक शिळी भाकरी आहे, तेवढी खाऊन घे, उद्याच उद्या बघू. का रे बाळा डोळ्यात पाणी? तुझा बा असता तर गळ्यात पडून रडला असतास. आवर, मनघट कर, उठ, मालकाच्या फोटोच्या पाया पड आणि म्हण, दुसरं तिसरं काय बी नको मला, नुसतं जगायला आणि जगवायला बळ द्या. बाळा, हे आईबापाचे पुण्य आहे, एक मात्र ध्यानात ठेव, आईबापाचे पुण्यही सरता सरत नाही. काळजी करू नका बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. रडू नको तर काय करू रे का?
अरे रडू नको तर काय करू रे लेका? अरे तू निवडून आलास म्हणून रडतोया. आनंद पोटात माझ्या मावणार. हे बघ की उभा गुलानं माकलास. कुठे होतास बाळा आणि कुठे गेलास? आबा, तुला अजून लई लांबचा पल्ला गाठायचा आहे. तेव्हा एक ध्यानात ठेव, दुसऱ्याचं आपलं कवा म्हणून ये, पळतेल्याच्या पाठीमागं पळून ये, कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाव पायी देऊन ये. देता येईल तेवढं द्यावं माणसानं. होय आबा, देता येईल तेवढं द्यावं माणसानं. देव काही बी कमी पडू देत नाही. एक मात्र ध्यानात ठेव, माणूस आज आहे आणि उद्या नाही. काळजी करू नका बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. मंत्री झालास म्हण, आया वया मला सांगत आल्या. आता कशाला रडू? आनंद पोटात मावना माझ्या. दमधर, तुझी दृष्टी काढतो. कुण्या पाप्याची नजर लागायला नको र. सांभाळून राहा बाबा. दिसमान लय वंगाळ आहेत आणि पहिलं दिस विसरू नक. एवढं मिळू, केवढं एवढं मिळू, एकाला हाक मारली तर दहा जण यावी, ती एवढं मिळू, माणसं मिळू. लई मोठा हो. जे आज पातूर कुणा कुणाला जमलं नाही असं काम करून दाखवू. आबा, पुण्याईने मिळाले हे सारं, पुण्याईने मिळाले, इसरू नकस. एक मात्र ध्यानात ठेव, माणसानं पुण्याई आबिरबुक्यासारखी जपावी. काळजी करू नकोस बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. सांग आई म्हणतोयास, काय सांगू र लेका? सांग आई म्हणतोयास, काय सांगू र लेका? तू अंजनीचा सूत आहेस. त्या रामाला आणि ह्या रामाच्या दासाला, आराराबांच्या आईला शरद पवारांच्या संबंधी म्हणायचं आहे.
त्या रामाला आणि ह्या रामाला इसरू नकस. आणि हे बघ, गोरगरिबाला बी इसरू नकस, त्यांचा मायबाप हो. आणि जमलंच तर एक करशील, दरवर्षी वर्षा महिन्यात, दरवर्षी वैशाख वनव्यात आठवणीनं मळ्यातल्या आंब्याखाली सावलीला येत जा. माझ्या भा हातची झुणका भाकरी खाऊन घटकाभर विश्रांती घेत जा. दुसरं तिसरं काय बी नक मला. आणि जाता जाता एक मात्र ध्यानात ठेव, आबा पुण्याईने मिळालंय तेव्हा माणसाने दिलेलं आयतं मिळालेलं, माणसाने दिलेलं ना आयतं मिळालेलं पुरता पुरत नाही, आणि त्या देवाने दिलेलं सरता सरत नाही, सरता सरत नाही. काळजी करू नको बाळा, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, पाठीशी आहे. धन्यवाद.